तुम्ही फेसबुकहून लाईव्ह माफी मागा सगळ्या maratha समाजाची, तुम्हाला विशेष विनंती.
ऐकून घ्या, तुम्हाला सांगतो, खुलासा दिला ना, खुलासा दिला दिली.
खुलासा कसला खुलासा देत असतात का हो? खुलासाने का काय बाबाच्या होतं खुलासाने?
मग काय काय देत असतात मग?
मी म्हणलं समजा तुमचा बाप दुसरा आहे आणि दुसऱ्या दिवशी मी माफी मागितली, जमन का तुम्हाला?
अहो, ते वगैरे, अहो, का तुम्ही अहो, ऐकून घ्या, तुम्ही सहकार्य केलेलं आहे, ऐकून घ्या.
बमसाहेब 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 तुम्हाला सहकार्य केलंय. हा
आरक्षणाला पहिल्या दिवशीपासून मी सहकार्य केलेलं आहे.
हा, नाही नाही मी तुम्हाला केलेलं नाही का?
माझी असते ना.
नाही, मी तुम्हाला केलेलं नाही म्हणजे तुम्ही आमचा उपकार करले का?
अहो नाही नाही, आमची जर भावना की द्वेषापोटी असती
हा नाही, भुजबळाचे ते प्रत्येक वेळेस तुमची भूमिका विरोधी ती कधी बी.
का?
मी गोडीना लई वेळ बोलणार नाही. इकडे बघा, तुमच्या तुम्ही जैनाच्या महाराजाला देव म्हणता तरी जैन अंगावर भोंगळे पोरं इंडियन दरवाजात तुमच्या राजेंद्र ओके क्वाड रेकॉर्ड करून घ्या तुम्ही. म्हणजे तुम्ही आहो भुजबळाची आणि छत्रपतीची तुलनाच कसं काय करतात तुम्ही? भुजबळाची आणि छत्रपतीची अन कोणचा माय घाल्या तुमचा एडिटर का कोण आहे ते? जशाल तशी बातमी छापताय, छाप म्हणा.
अहो काय, अहो काय, शांत
हे जे झालं त्याच्या आईला पुन्हा माफी माग म्हणा, जाहीर प्रकटन पुन्हा द्या.
नाही, नाही, तुम्ही एक लक्षात ठेवा, काय बरं का, तुम्ही व्यवस्थित बोला, मी व्यवस्थित.
व्यवस्थित बोलायला आदरणीय छत्रपती बद्दल बोलला तुम्ही. तुम्ही एखाद्या आंडू पांडू बद्दल बोला नाही. विजयराजजी बमसाहेब, तुम्ही एखाद्या चिल्लर माझ्याबद्दल बोला म्हणे मी ऍडजस्ट करीन. आमदाराबद्दल बोला, मुख्यमंत्र्याबद्दल बोला. तुम्ही आमच्या छत्रपतीची तुलना त्या चिंदूचोर जे जेलमध्ये बसून आला दोन वर्ष भ्रष्टाचाराच्या आरोपात त्याची तुलना करता तुम्ही. आ, तुमची एवढी लेवल झाली तुमची.
अहो तुला मी काय म्हणतो, ऐकून घ्या, माणूस आहे म्हणून गलती होती.
माणूस गेलती तर मग छत्रपतीशी का? आम्ही मी फेसबुकला पोस्ट टाकायलो, तुमच्या माईचा नवरा दुसरा आहे, जमन का नाही उद्या दिलगिरी व्यक्त करतो.
हो का, तुम्हाला ऐकून घ्या, नीट बोला तुम्ही.
नीट बोला म्हणजे तुम्ही आम्ही छत्रपतीशी अ तुम्हाला तुम्ही माफी मागायलात का नाही सांगा मला.
मी काय मी मी काय
उद्या बीड मध्ये येऊ, तुम्ही माफी मागायलात का नाही ते सांगा मला. पुढचं सांगू नका. तुम्ही माफी मागायलात का नाही ते सांगा.
म्हणजे का दिला ना खुलासा आहे.
खुलासा खुलासा नाही, खुलासा नाही त्या बापाची नव्हता का? अरे महादर चौदा तुला कुत्र्यावर हाणतो, खुलासा मी देतो.
काय बोलायचं म्हणजे तुम्हाला काय बोलावं आता?
नाही काय बोला म्हणजे छत्रपती बद्दल बोलतो तू, तू खुलाशाने ऍडजस्ट करतो का? एवढी अवकात वाढली तुझी.
नेमकं काय घडलं होतं? चार फेब्रुवारीला लोकाशाने एक बातमी छापली होती. त्या बातमीचं टायटल होतं भुजबळ बनले ओबीसीचे छत्रपती. आणि या छत्रपती विषयावरनं किंवा या शब्दावरून प्रचंड वाद पेटला. बऱ्याच लोकांनी या बातमीचा आणि या पेपरचा निषेधही व्यक्त केला. सोशल मीडियावरती पाऊस पडला आणि संपादकाला फोन सुद्धा लावण्यात आले. फोन लावून संपादकाला या सगळ्या गोष्टीचा जाब सुद्धा विचारण्यात आला. छत्रपती ही पदवी कुणालाही देणं योग्य आहे का, अशा पद्धतीचा सवाल बऱ्याच लोकांनी विचारला आणि या सगळ्या विषयावरनं खरं तर हा वाद पेटला. आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर लोकाशानं पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला खुलासा अथवा दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं, दैनिक लोकाशानं maratha आरक्षण लढ्याचे नेहमीच समर्थन करून आजवर झालेल्या आंदोलनाच्या सगळ्या बातम्या ठळक प्रसिद्धी दिली आहे. यापुढेही प्रसिद्धी देत राहू. maratha योद्धा manoj jarange patil यांनी गोदाकाठच्या गावापासून सुरू केलेल्या आंदोलनापासून ते कालपर्यंतच्या घडामोडीचा लोकाशा साक्षीदार आहे. काल दिनांक तीन फेब्रुवारी रोजी अंकात OBC नेते छगन भुजबळ यांच्या संदर्भातील अहमदनगरहून आलेली बातमी अनावधानाने जशीच्या तशी घेण्यात आली. त्यामागे कुणाच्या भावना दुखवण्याचा हेतू नव्हता. तरीही कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो, अशा पद्धतीचा खुलासा दिलगिरी लोकाशानं व्यक्त केली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवर. भुजबळ बनले ओबीसींचे छत्रपती अशा पद्धतीची बातमी दैनिक कार्यारंभ लोकाशा यांनी छापली होती. त्यामुळे maratha समाजाने प्रचंड रोष व्यक्त केला आणि या संदर्भात माणूस आहे, माणसाकडून चूक होऊ शकते अशा पद्धतीची भावना व्यक्त करत दिलगिरी सुद्धा लोकाशाने मागितली आहे.